जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला घेऊन आलो आहे आपल्या AVNI AGRO INDUSTRIES चिते पिंपळगावच्या मुख्य शाखेवरती. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, AVNI AGRO INDUSTRIES ठोंबरे पाटील. चला तर मग व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओमध्ये दिसणारी जी ट्रॉली आहे ही पॉवर विडरला चालणारी ट्रॉली आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी ट्रॉली आहे या ट्रॉलीची मी तुम्हाला संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका आणि हिची किंमत जी आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी किंमत पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप करू नका, एंड टू एंड व्हिडिओ बघा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला माहिती मिळेल. चला ट्रॉलीची माहिती. आता सध्या 10.5 HPच्या पॉवर विडरला ही ट्रॉली जोडलेली आहे. आता प्रश्न सगळ्यांचा एकच, ट्रॉली चालणार कोणत्या कोणत्या पॉवर विडरसाठी? शेतकरी मित्रांनो, 5 HP diesel ते 5 HPपासून समोर पूर्ण डिझेल मशीनला ही ट्रॉली चालणार आहे. आता ट्रॉलीची आपण स्पेसिफिकेशन बघूया. शेतकरी मित्रांनो, जिथं आपण वखर अटॅच करतो तिथं या ट्रॉलीला अटॅच करण्यासाठी आपण तिथं तिला ॲडजस्टमेंट दिलेली आहे. त्याच्यानंतर पायावरती इथं तुम्हाला ब्रेक आहे. ब्रेक कसं राहणार आहे? ब्रेक जे आहे ते ब्रेक आपलं ब्रेक लायनरचं ब्रेक वापरलेलं आहे आपल्याला, आपण त्याला दोन्ही साईडने टायरला. आता टायर जर बघायचे म्हटलं मग ट्रॉलीचे तर स्विफ्ट डिझायरचे आपण टायर वापरलेले आहे. सेकंडमध्ये टायर आहे मित्रांनो, याच्यामध्ये ट्यूब तुम्हाला नवीन येणार, डिस्क वगैरे सगळं सेकंड असणार आणि ब्रेक लायनरचे जे केबल आहेत ते केबल तुम्हाला याच्यासोबत नवीन येणार. आता ट्रॉलीची जी लांबी रुंदी आहे, ट्रॉली 3.5 फूट रुंद आहे मित्रांनो. 3 फूट आतल्यात हे जे दिसतंय तुम्हाला आतल्यात जो अंतर आहे ते 3 फुटाचं आहे आणि लांबी जी आहे ती 5 फुटाची आहे मित्रांनो ट्रॉलीची. आणि बाहेरून जे तुम्हाला दंडे दिसते वरती, याची जी रुंदी आहे ही एक 3.75 फुटापर्यंत आहे. याचा फायदा तुम्हाला असा होणार वाहतुकीसाठी, तुम्हाला गवत, चारा, त्याच्यानंतर ऊस किंवा शेतीतील कुठलेही साहित्य असतील तर ते आणण्यासाठी या ट्रॉलीचा तुम्हाला फायदा होणार आहे. आता या ट्रॉलीचा मी तुम्हाला डेमो देणार आहे. याला आपण याच्यामध्ये माणसं बसून तुम्हाला चालून दाखवणार आहे मित्रांनो. मी व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल आणि ट्रॉलीची किंमतही मिळेल. ट्रॉली बघू शकता, एकदम हेवी मटेरियलमध्ये ट्रॉली वापरलेली आहे. आणि याचं जर वेट बघायला गेलं, याला मटेरियल वापरलेलं आहे मित्रांनो आपण 125 ते 30 किलो आणि टायरचं आणि डिस्कचं वजन याच्यामध्ये तुम्हाला वेगळं आहे. तर आता आपण व्हिडिओ सुरू करूया. याच्यामध्ये आपण पॉवर विडर तुम्हाला चालून दाखवतो आणि याची तुम्हाला ट्रायल देतो. ठीक आहे, चला तर मग व्हिडिओ बघूया आता पॉवर विडरच्या ट्रायलचा.
मी आलो काय तुमच्या?
शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही ट्रॉलीची ट्रायल बघितलेली आहे, तर चला आता किंमत बघूया आणि ट्रॉली मिळणार कुठे आपल्याला ते पण बघूया. मित्रांनो, ह्या ट्रॉलीची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त आणि फक्त 32,000 रुपये शेतकरी मित्रांनो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दुकानदार लोकंसुद्धा आमच्याशी संपर्क करू शकता. होलसेल रेटमध्ये आम्ही त्यांना पण ही ट्रॉली पोच करू शकतो. तर होईल तेवढ्या दुकानदारांनी लवकरात लवकर AVNI AGRO INDUSTRIES मुख्य शाखा, चिते पिंपळगाव, AVNI AGRO INDUSTRIES, जी की बीड बायपास रोडवरती आहे आपली ही मुख्य शाखा, लवकरात लवकर संपर्क करा. आणि शेतकरीसुद्धा आमच्या AVNI AGRO INDUSTRIES चिते पिंपळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाखेवरती संपर्क करू शकता. तसेच बदनापूर तालुक्यातील शेतकरी AVNI AGRO INDUSTRIES, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, जी आपली बदनापूरच्या तहसीलजवळ दुसरी शाखा आहे AVNI AGRO EQUIPMENT नावाने. बदनापूर आणि जालना जिल्ह्यातील शेतकरी आपल्या बदनापूरच्या शाखेला व्हिजिट करा आणि आजच आपली ट्रॉली बुक करा. फक्त आणि फक्त 32,000 रुपये ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये मिळेल मित्रांनो ट्रॉली तुम्हाला. ट्रॉली डिलिव्हरी चार्जेस हे कस्टमरकडेच राहील, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आणि एकदा बुकिंग केली तर कुठल्याही प्रकारे ऑर्डर कॅन्सल होणार नाही, बुकिंगची अमाऊंट ही रिप्लेस होणार नाही. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.